હાલો કુમર આને લાડુ કીધું એ સરકા યા Zah referred on as well Desah Usy in pesnwie Kish, Kish, Kish... Du challenge throw capacity भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज बाबा जय बाबा बाबासाहेब आंबेडकरांचा रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज देशभरामध्ये जयंती सोहळा दरवर्षीप्रमाणे उत्साहाच्या आणि एक स्वाभिमानाच्या अभिमानाच्या वातावरणात पार पडतोय मी आपल्या सर्वांच्या वतीनं समस्त सातारकर जिल्हावासियांच्या वतीनं मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं चौदा एप्रिल तसं बघितलं तर तुम्ही आता इथं पण आपण ज्या ठिकाणी उभा आहे म्हणजे जो समतेचा एकतेचा नारा त्यांनी दिला किंवा जे देशाचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आज तुम्ही इथं पण बघा एक उदाहरण आहे की आज इथं सर्व जाती धर्म पंथ श्रीमंत असू दे गरीब असू दे सगळेजण आज इथं या महामानवाला अभिवादन करायला एकत्र एका ठिकाणी लाईनीमध्ये सगळेजण येतात आ अभिवादन करतात आणि जातात म्हणजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची किमया असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही आज प्रत्येकाला त्याचा हक्क आणि प्रत्येक नागरिक हा एक समान करण्याचं काम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानातनं लिहिलं आज देशाचं आपण नेहमी बघतो की आज भारतामध्ये मा प्रत्येक राज्यात प्रत्येक प्रांतात वेगळ्या भाषा आहेत वेगळ्या जाती धर्म पंथ आपले सगळ्यांचे रीतिरिवाज वेगळे असतात अगदी जिल्ह्या जिल्ह्यात बघितलं तरी रीतिरिवाज बदलतात असं असलं तरी भारतीय म्हणून आपण सगळेजण एकत्र उभा राहतो देशासाठी आणि हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं घडतं आहे त्यामुळं या महामानवाला आपण जेवढं त्यांचं अभिवादन करू किंवा जेवढं त्यांच्या नावाचं स्मरण करू तेवढं कमीच आहे असं माझं तरी मत आहे कारण त्यांचे आपल्यावर असणारे हे उपकार हे कधी आपल्याकडनं देशवासियांकडनं फिटू शकणार नाहीत ही वस्तुस्थिती आहे मी परत एकदा भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक हे अभिवादन देतो सर्व माझ्या बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो आज जयंतीच्या आणि माझे दोन शब्द थांबवतो